सरकारने हे लक्षात घ्यावं की सर्वसामान्य जनतेचा आक्रोश काय आहे. आज दिव्यांगाच्या प्रलंबित मागण्या आहेत. दिव्यांगाचं मंत्रालय तयार झालं, पण मंत्रालय तयार होऊन दिव्यांगाच्या बऱ्याचशा मागण्या प्रलंबित आहेत. विधवा महिला असतील, निराधार महिला असतील, यांच्या पगारीचा विषय बऱ्यापैकी आहे. शेतकरी असतील, कष्टकरी असतील, कामगार असतील, यांचे देखील विषय प्रलंबित आहेत. आपल्या घरकुलाचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये घरकुल तर मिळतं, या मंत्र्यांचं घरकुल संडासला यांच्या 5 लाख ते 10 लाख रुपये लागतात आणि आमच्या घरकुलाला 1.25 लाखामध्ये घरकुल होतं का, असं भाऊनी ठणकावलेलं आहे. म्हणून भाऊनी एक तफावत, जे काही घरकुलामध्ये तफावत आहे, शहरी भागामध्ये 2.5 लाखाचं घरकुल आणि ग्रामीण भागामध्ये 1.25 लाखाचं घरकुल, या घरकुलामधील तफावत दूर करून ही तफावत सरसगट 5 लाख रुपये घरकुलाला मंजूर करावेत. स्वामीनाथनच्या शिफारशी मंजूर कराव्यात. स्वामीनाथनच्या शिफारशी मंजूर केल्यास शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि या भारताचं कृषीप्रधान देश म्हणून सिद्ध होईल. म्हणून भाऊने हा आक्रोश मोर्चा निर्माण केलेला आहे. या आक्रोश मोर्चासाठी आज 9 ऑगस्ट क्रांती दिनी क्रांती चौक संभाजीनगर ते आयुक्त कार्यालय इथपर्यंत हा मोर्चा आहे. या मोर्चामध्ये 1.5 ते 2 लाख पब्लिक असेल. या नांदेड जिल्ह्यातून 11 ते 12 हजार पब्लिक जवळपास या जिल्ह्यातून निघालेली आहे. आणि या जिल्ह्यामध्ये जे काही आजपर्यंतचे राजकीय नेते आहेत त्यांनी पैसे देऊन गाड्या बोलवणं, पैसे देऊन लोकांना खर्चाय बोलवणं, पण हे सगळे लोक स्वखर्चानं आपापल्या भाकरी खाऊन या ठिकाणी आलेले आहेत आणि वाटण देखील त्यांनी शिदोरी घेतलेली आहे, सोबत भाकरी घेतलेली आहेत. म्हणून आपल्याला विनंती आहे, या सरकारला माझी विनंती आहे की आपण पाहावं, बच्चूभाऊंच्या कार्याकडे पाहावं, बच्चूभाऊंच्या मागण्याकडे पाहावं आणि या मागण्या तात्काळ मंजूर कराव्यात. अन्यथा भाऊ जे निर्णय घेतील त्याला महाराष्ट्र साथ दिल्याशिवाय राहणार नाही, एवढं नक्की. थांबा, गडबड करू नका, थांबा.
कितने जन जा रहे हैं? कितने जन जा रहे हैं?
भैया, संभाजीनगर में आज आक्रोश मोर्चा है बच्चू भाऊ कड़े के इनके मार्गदर्शन में। नांदेड़ से कितने लोग जा रहे हैं, क्या कहना चाहेंगे आप?
प्रहार जनशक्ति पक्ष आयोजित शेतकरी, दिव्यांग, मजूरदार, कष्टकरी इनके लिए औरंगाबाद संभाजीनगर आयुक्त कार्यालय पर विराट मोर्चे का आयोजन बच्चू भाऊ के नेतृत्व में किया गया है. नांदेड़ शहर और नांदेड़ जिले से एक 8 से 9 हजार प्रहार कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते, अपंग, दिव्यांग, ये सब हम यहाँ से अभी मिलके जा रहे हैं.